सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshital या चॅनलवरती मी शीतल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या प्रिय दादा, प्रिय ताई, काही मावशी, काही काकू, विविध भागातून आपला व्हिडिओ बघितला जातो. तसंच बघा, बऱ्याचशाच ताई नवीन सेवेमध्ये आलेले आहेत. जसे की लक्ष्मी मातेची सेवा मी तुम्हाला सांगते. जसं की तुमचं घराचं स्वप्न असेल, तुमचे कुठेही पैसे अडकलेले असतील, तसं तुमचं कर्ज बाजारीपणा खूप वाढत चाललेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये कोणतीही प्रगती होत नाहीये, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाहीये किंवा तुम्हाला पैशाचे मार्ग सापडत नाहीयेत, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नाहीये, तुमचा जो व्यवसाय आहे तो एकदम ठप्प पडलेला आहे, तो अजिबातच चालत नाहीये, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली, अशा बऱ्याचशाच प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता ज्या काही मी सेवा सांगितलेल्या आहेत, म्हणजे ज्या काही मी तुम्हाला सेवा सांगते त्या माझ्या स्वतःच्या स्वानुभवातल्या असतात आणि त्या सेवेमुळे बऱ्याचशाच ताईंना खूप चांगले फायदे आणि खूप चांगले लाभ सुद्धा झालेले आहेत. तुम्ही कमेंट चेक करत जा, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रत्येक ताईंचा अनुभव किंवा प्रचिती नक्की आलेली असते. तर बघा, तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, तुमचं कर्ज जे काही खूप मोठं वाढले, म्हणजे खूप मोठा कर्जाचा डोलारा जो काही वाढलाय तो डोक्यावरला खांद्यावर येतो आणि खांद्यावरला खाली, म्हणजे कसं आहे, सेवेने प्रत्येक गोष्ट नाहीशी होते असं नाही बरं का. आणि खूप काही गोष्टी स्वतःचं घर घ्यायच्यासाठी कष्ट करणं तर गरजेचं आहे, पण तुमच्या कष्टाला यश किंवा तुमची जी काही कर्मामुळं प्रारब्धामुळं जी काही अडकलेली कामं आहेत की ती होतच नाहीत किंवा मार्गी लागत नाहीत, अशा वेळी ह्या सेवा काम करतात. तर बघा, प्रत्येकाला मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगितली, बऱ्याच ताईंनी कंटिन्यू केली, त्यांना खूप चांगले रिझल्ट मिळाले. त्याचप्रमाणे बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाब, मोगरा आणि भगवान विष्णूला प्रिय असणारं केवडा, हे तिन्ही अत्तर तुम्हाला तुमच्या तुपाच्या वातीला लावायचे आहेत. मी नेहमी तुम्हाला सांगत असते. तर आपल्याकडे बघा, प्रत्येक वास्तुशास्त्रामध्ये तुम्हाला जर तुम्ही कोणाकडे जा, ज्योतिषाकडे जा, कोणाकडे तुम्ही जा, प्रत्येकजण तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला लक्ष्मी रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मातीच्या भांड्यामध्ये लावून तुम्हाला लक्ष्मी मातेचं अष्टक किंवा लक्ष्मी मातेची उपासना करायची आहे. त्यामुळे मी एक दिवा लॉन्च केला. तर बघा, मातीची पंती आहे विथ त्याच्यामध्ये प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आहे. ज्या ताईंनी ऑर्डर केला त्या कमेंटमध्ये सांगतीलच की तो शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा किती छान आहे, त्याचा सुगंध सुद्धा अख्ख्या तुमच्या घरभर दरवळतो. आणि ज्या ज्या दिवशी मंगळवारी शुक्रवारी माता लक्ष्मीची तुम्ही सेवा करत असाल, कसं असतं की धनाचा देवता हे कुबेर भगवान आहे, धनाची देवता ही लक्ष्मी माता आहे, त्यामुळे त्या त्या वारानुसार त्यांची त्यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आणि त्या त्या सेवेनंतर तुम्हाला त्याची फलश्रुती सुद्धा मिळते बरं का. काही ताईंना लवकर भेटते, काहींना उशिरा मिळते, पण सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे, हे मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. तसंच बघा, तुपाचा दिवा लावायचा आहे, तसंच सुगंधी अगरबत्ती, गुलाब, केवडा, मोगरा, चंदन ह्या सुगंधी अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहेत. त्यानुसार आता बघा, बऱ्याच ताईंना गुलाबाचा धूपकोन हवा होता, पण गुलाबाचा सांब्राणी धूपकोन मिळत नव्हता. पण तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार तो मी उपलब्ध केलेला आहे, बनवून घेतलाय. त्याचा सुगंध खूप छान आहे. ऑलरेडी त्याच्यामध्ये सगळ्या इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत, त्यामुळे तुम्ही तो सुद्धा अगदी ऑर्डर करू शकता. तर बारा पीस आहेत, तुम्हाला तो फक्त एकशे पाच रुपयाला मिळतो. तर आपल्याकडे गुलाबाचा धूपकोन सध्या अवेलेबल आहे, लवकर ऑर्डर करायची आहे. काही काही वेळेस काय होतं, खूप वेळ लावता, अचानक सगळ्या गोष्टी स्टॉक आउट होतात. पण तुम्हाला पुन्हा पुन्हा मी सांगते, जर तुम्हाला जर आमच्या टीमकडून सांगितलं जातं की ही वस्तू आमच्याकडे संपलेली आहे, स्टॉक आउट आहे, पण येणार आहे दोन चार दिवसात, तर तुम्ही सतत मेसेज करत राहा की ही वस्तू आम्हाला हवी आहे, दादा ताई आली का, तर तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की मिळेल. आणि अजून एक गोष्ट की आपला गुगल पे नंबर अगोदरचा होता eight zero eight zero nine three two four double eight, हा फक्त बुकिंग नंबर आहे, गुगल पे नंबर वेगळा आहे. तर तुम्ही जेव्हा पेमेंट कराल तेव्हा विचारून करा की कोणत्या नंबरला पेमेंट करायचं आहे, कारण स्वामी मूर्ती आर्टचा गुगल पे नंबर हा वेगळा आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला पेमेंट करायचा आहे. अगोदरचा नंबर आहे एट झिरो, जो बुकिंगचा नंबर आहे त्याच्यावरती कुणीही पेमेंट करायचा नाही. तुम्ही प्रत्येक वेळी ऑर्डर करताना नंबर मागून घ्या, फक्त तो गुगल पे फोनपेचा आहे, त्याच्यावरती कॉल मेसेज करू नका, फक्त तो ओनली पेमेंटसाठी नंबर आहे. तुम्हाला इन्क्वायरी करायचीच असेल तर जो डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे स्वामी मूर्ती आर्टचा, फक्त त्यालाच बुकिंग आणि इन्क्वायरी तुम्हाला करायची आहे. तसंच तुम्हाला घरपोच पूजा साहित्य मिळाल्यानंतर ओपनिंगचा एक व्हिडिओ करायचा आहे. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते, कारण का कारण आमच्या स्टाफकडून काही गोष्टी तुमच्या कुरिअरमध्ये टाकायला जरी विसरल्या असतील तर त्या नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्हाला मिळतील, पण तुमचा व्हिडिओ असेल तर प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असायलाच पाहिजे. तसंच बघा, प्रत्येक सेवेचं एक महत्त्व असतं बरं का. कसं असतं माहिती आहे का, कोणती गोष्ट आपण जेव्हा करतो तेव्हा मनापासून आपण त्या गोष्टीचा विचार करायचा की हे मला मिळणार आहे आणि हे मी मिळवणार आहे. फक्त मन आपलं पॉझिटिव्ह, आपण सकारात्मक विचार करायचा. आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी सगळ्या सकारात्मक पॉझिटिव्ह घडतात. ज्या वेळेस ज्या दिवशी आपण एखादा नकारात्मक विचार करतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी निगेटिव्ह आणि नकारात्मक होतात. त्यामुळे बघा, आता बऱ्याचशाच ताईंनी dhnlakshmikunchn सेवेची पूजा केली, त्यांना खूप चांगले अनुभव आले. कारण तुमच्या घरामधलं आजारपण सुद्धा नाहीसं होतं, तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी सुद्धा दूर होते, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता सुद्धा स्थिर होते. जो काही तुमचा पैसा असतो, जसं की सतत आजारपण येणं, सतत अपघात घडणं, आपल्या हातून सारखं काही ना काहीतरी नुकसान होतं आणि भरपाई द्यावी लागते, किंवा सतत वाढतं कर्ज, ह्याचे पैसे घ्यायचे त्याला द्यायचे, त्याच्याकडून घ्यायचे त्याला द्यायचे, म्हणजे असं कर्जाचा जो काही प्रवार आहे प्रहार आहे तो वाढत चाललाय खूप आणि कर्ज खूप होतंय, देणेकरी येत आहे दारामध्ये, फोन बंद करायची वेळ येते, लपून लपून जगायची वेळ येते. तर अशा वेळी बघा, घरची जी गृहिणी आहे, जी अर्धांगिनी आहे, जो महिला वर्ग आहे, त्यांनी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तसंच बघा, अष्टलक्ष्मी दीप न चुकता प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप संकट असतील तर तुम्हाला आठ लक्ष्मींचा आशीर्वाद मिळणं खूप आवश्यक आणि गरजेचं आहे. तर अष्टलक्ष्मी दिवा मी प्रत्येकाला पूजा करून देते. आठ लक्ष्मींची नावं घ्यायची आहेत. ज्या दिवशी तुम्ही आमच्याकडून दिवा घेऊन जाता त्या दिवशी तुम्ही सुद्धा अष्टलक्ष्मी दिव्याला छान अलंकरित करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, आठ लक्ष्मींना धूप ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना तुपाच्या दिव्याने त्यांची तुम्ही ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं घेत त्यांना अलंकरित करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो तिळाचा किंवा तुमच्या घरी जे तेल उपलब्ध आहे त्या तेलाने तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये तूप टाकायचं नाही, कारण तूप ते आळतं, कंटिन्यू चालत नाही. कोणाला असं जर हुबा दिवा हवा असेल तर आपल्याकडे त्या दिव्यामध्ये लवंग सुद्धा येते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हा अष्टलक्ष्मी दिवा शुक्रवारी मंगळवारी न चुकता प्रज्वलित आपल्या घरामध्ये करायचा आहे. अष्टलक्ष्मी दिवा सुद्धा आपल्याकडे मिळतो. माझा जो आहे तो खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये छोट्या साईजचा सुद्धा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा मिळेल. dhnlakshmikunchn सेवा करताना अष्टलक्ष्मी दिव्याचं पूजन करायचं आहे. dhnlakshmikunchn भरायचा कसा तो तुम्हाला मी सांगितलेला आहे. तांदळाची सेवा आहे, त्याच्यामध्ये चांदीचं हळकुंड, चांदीच्या लवंगा, पंचरत्न, एक कवडे, गोमती चक्र, गुंज, पोळा हे सगळे रत्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. dhnlakshmikunchn सेवेचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तो बघून तुम्ही करा. त्याचप्रमाणे बघा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा दरवाजामध्ये दोन लावायचे आहेत, तसंच तुळशीमध्ये एखादा आणि देवघरासमोर एक दोन तुम्हाला लावायचे आहेत. आणि सेम प्रत्येक वेळेस तुपाचा दिवा तुम्ही लावताना त्यांना अत्तर लावायचं आहे, गुलाबाचं, मोगऱ्याचं, केवड्याचं. भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे, माता लक्ष्मींना गुलाब मोगरा प्रिय आहे. तर ही अशी सेवा आहे. ज्या वेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस मनोभावे प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, माझ्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, आई माझी सेवा स्वीकार करा आणि मला सुद्धा ह्या सेवेची फलश्रुती किंवा ह्या सेवेचा गोड प्रसाद किंवा चांगला प्रसाद द्या, अशी तुम्ही माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करा. तसंच माता लक्ष्मी यायच्या वेळेस तुम्हाला दारामध्ये एखादा धूपकोन किंवा एखादी धूपस्टिक लावायची आहे. आपल्याकडं भीमसेन धूपस्टिक आहे, केसर हिना आहे, त्याच्यानंतर पारिजातक आहे, फोर इन वन म्हणजे मिक्स सगळे धूप धूपकोन आपल्याकडे मिळतो. चाफ्याचा आहे, केवड्याचा आहे, अगदी कोणताही तुम्ही धूप किंवा कोन लावू शकता. सेम दारामध्ये तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो, पन्नास वातींचा डब्बा आहे आपल्याकडं. तर त्या वातीला तुम्हाला एक तास दहा मिनिटं त्याला सुद्धा तुम्हाला गुलाबात्तर लावायचे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होण्यासाठी, कारण ज्या घरामध्ये बघा लक्ष्मी याच्या टायमाला पूजा पाठ, हवन किंवा स्तोत्र, आराधना किंवा आपण नामस्मरण करत असतो किंवा एखाद्या देवीची उपासना करत असतो, त्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्की प्रवेश करते. म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ह्या सगळ्या सेवा असतात. आणि माझा खूप विश्वास आहे किंवा ज्या ताई आज माझा व्हिडिओ बघतायत, ज्या ताईंनी माझ्याकडून सेवा घेतली माता लक्ष्मीची, त्या ताईंनी अनुभव त्यांचा कमेंटच्या माध्यमातून शेअर करावा. कोणाची सेवा कधी फेल जात नाही, कोणत्याही सेवेचा त्यांना अनुभव आलाच नाही असं कधीच होत नाही. कारण आणि ती सेवा करताना एक मनाला प्रसन्नता मिळते, एक पॉझिटिव्हिटी मिळते आणि मनाला एक समाधान लाभतं. आजकाल पैसा, प्रॉपर्टी प्रत्येकाकडे आहे, कोणाकडे नाही असं नाही, पण सुख समाधान खूप कमी लोकांकडे आहे, कारण सुखी समाधानी आयुष्य जगणं सुद्धा आज गरजेचं आहे बरं का. फक्त पैसा पैसा करून नाही चालत. तर हे सुख समाधान तुम्हाला ह्या कलियुगामध्ये फक्त आध्यात्मिक सेवेमधूनच मिळणार आहे. तुम्ही कितीही भारीतले कपडे घ्या, तुम्ही कोणत्याही मॉलला जेवायला जावा, तुम्ही कितीही हॉटेलिंग करा, कुठंही जा जगाच्या पाठीवर, तुम्हाला कुठेही सुख मिळणार नाही. पण जे अध्यात्मात सुख आहे ते खूप पटीने तुम्हाला चांगले मिळणार आहे. तुमच्या मनाला शांतता लाभणार आहे, तुम्हाला एक समाधान मिळणार आहे किंवा तुमचे विचार सुद्धा त्याच्यामुळे शुद्ध होतात, तुमचा आत्मा पवित्र होतो. पूर्वजन्माचं जे काही कर्म प्रारब्ध असतं ते सुद्धा नष्ट होण्यासाठी ह्या सेवा मदत करतात. मग अजून काय हवंय की आपण कलियुगामध्ये अध्यात्म केला तर आपल्याला पुढचा जन्म चांगला मिळेल किंवा आपल्या हातून जे काही पाप किंवा जे काही गोष्टी मागच्या जन्मात घडल्यात ह्या जन्मी खूप त्रास होतो ते कमी होण्यासाठी मदत होते. कोणतीही सेवा वाया जात नाही केलेली, त्याचं फळ एक ना एक दिवस तुम्हाला नक्की मिळतं. तसंच बघा, एक ताई आहे, त्यांचा मी तुम्हाला थोडक्यात अनुभव सांगते. तर ताईने एक फ्लॅट घेतला होता आणि त्या फ्लॅटचं पोझिशन मिळत नव्हतं. बिल्डरला ऑलरेडी त्यांनी पैसे दिले होते, त्यांचा हप्ता चालू होता, भरपूर प्रॉब्लेम होते. गेल्या तीन वर्षापासून ताई म्हणतात की मी तो प्रॉब्लेम फेस करते, पण काहीच होत नव्हतं. तर त्या बिल्डरने फ्लॅट ताब्यातही दिला नाही, हप्ते पण चालू होते, आमचं भाडं पण चालू होतं. अशा वेळी काय करू काही सुचत नव्हतं त्यांना. त्यावेळेस त्यांनी माझा dhnlakshmikunchnचा एक व्हिडिओ बघितला आणि माता लक्ष्मी जशी मी सेवा करते तो ताईंनी व्हिडिओ बघितला आणि ताईंनी सगळ्या गोष्टी आपल्याकडे ऑर्डर केल्या आणि ताईंनी सेवा चालू करून तीनच महिने झालते तोपर्यंत त्यांना त्या फ्लॅटचा ताबा मिळाला. ताईंनी मुंबईमध्ये फ्लॅट घेतलाय. मग ताई म्हणल्या की मी एवढ्या वर्ष खूप काही काही ताई केलं तरी सुद्धा ती गोष्ट शक्य नाही झाली, पण माता लक्ष्मीचा मी सकाळ संध्याकाळ जप केला म्हणे एकशे आठ वेळा. स्फटिकाची माळ आपल्याकडे मिळते, स्फटिकच्या माळेवर तिने जप केला, dhnlakshmikunchn सेवा केली, अष्टलक्ष्मी दिवा ताई रोज न चुकता कामावर आल्यावरती प्रज्वलित करायच्या, नमस्कार करायच्या, लक्ष्मी मातेचं अष्टक त्या म्हणायच्या आणि लक्ष्मी मातेची तिने जास्तीत जास्त सेवा केला. त्या म्हटल्या की ताई तीन वर्ष झाले एवढा मोठा फ्लॅट घेतलाय सत्तर लाखाचा आणि एवढ्या मोठ्या फ्लॅटची रक्कम, एवढा मोठा आमचा हप्ता आहे, आम्हाला तो जॉब करून पे करावा लागतो. मुंबईसारख्या ठिकाणी भाडं डबल रूमला म्हणे त्यांना तेरा हजार रुपये भाडं होतं, ते भाडं फ्लॅटचा हप्ता सगळं त्या ताईंना लोड व्हायचं. तर ताई म्हटलं कसं आहे की एवढं मोठी गोष्ट अशक्य शक्य झाली फक्त माता लक्ष्मीच्या सेवेने. म्हणजे कसं असतं, देवाला तुमचा भाव किंवा तुम्ही किती मनापासून सेवा करता हे खूप महत्वाचं असतं बरं का. जर तुम्ही खरंच सातत्याने सेवा करत असाल तर तुम्हाला एका महिन्यामध्ये सुद्धा बराचसाच फरक किंवा बराचसाच रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. पण प्रत्येक सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. सेवा कराल तेव्हा तुमचे भाव सुद्धा एकदम पॉझिटिव्ह सकारात्मक असायला पाहिजे. आपण जेव्हा सेवा लक्ष्मीची करतो तेव्हा आपण स्वतः स्वतः साक्षात लक्ष्मीसारखा शृंगार करायला पाहिजे.
शक्य झाल्यास केसामध्ये एखादा गजरा माळा सुगंधी, शक्य झाल्यास एखादी चांगल्या कलरची लाल, हिरवा, पिवळा छान कलरची साडी परिधान करा. तसंच हळदी कुंकू आणि कपाळी आपल्या कुंकू किंवा टिकली असणं खूप गरजेचं आहे. हातामध्ये दोन दोन किंवा एक एक तरी बांगडे असायला पाहिजे. गळ्यामध्ये आपल्या मंगळसूत्र असायला पाहिजे. म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अगदी आपलं सुद्धा रूप असं माता लक्ष्मीसारखं असायला पाहिजे. ज्या घरामध्ये ज्या स्त्रिया सात्विकता, ज्या स्त्रिया साज शृंगार करतात त्या घरामध्ये बघा पॉझिटिव्हिटी खूप असते. ते घर नेहमी भरल्यासारखं असतं आणि ते घर नेहमी प्रसन्न असतं बरं का. हा पण खूप मोठा अनुभव आहे. कारण कसं आहे, जग जरी फॉरवर्ड झालं असेल तरी देवी देवता फॉरवर्ड नाही, देवी देवता आहेत तसेच आहेत. त्यामुळे बघा फॉरवर्ड राहण्यापेक्षा विचार आपले चांगले असायला पाहिजे किंवा आपलं मन साफ असायला पाहिजे. आपण एखाद्याला मार्गदर्शन करू शकल एवढं ज्ञान आपल्याजवळ असायला पाहिजे किंवा एखाद्याचं चांगलं झालेली बघण्याची वृत्तीसुद्धा आपल्यामध्ये असायला पाहिजे किंवा एखाद्याला चांगला मार्गदर्शन, चांगला मार्ग दाखवणं हे सुद्धा खूप मोठी सेवा आणि पुण्याचं काम आहे बरं का. जर कोणी तुमच्याकडे त्रस्त किंवा जो कोणी दुःखी येत असेल तर त्याला नक्की चांगला सल्ला द्या की तू ही सेवा कर किंवा तू वैभवलक्ष्मी व्रत कर, स्वामी समर्थ महाराजांचं माऊलींचं नामस्मरण कर, ह्या कलियुगामध्ये माऊलींची सेवा कर. म्हणजे आपण जे सांगतो ते तो देव ऐकत असतो की अरे हा माझा सेवेकरी, हा चांगला मार्गदर्शन करतोय, वाईट काही सांगत नाहीये, म्हणजे माझ्या सेवेचा प्रसारण प्रचार करतोय. मग तेव्हा त्याने घेऊ किंवा नाही घेऊ, आपण सांगायचं काम करायचं, पण वर देव बघत असतो की माझ्या खरंच भक्तांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि माझ्या भक्ताच्या पाठीशी मी सदैव असेल असं आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. अजून काय हवं? तर बघा, कोणी बघत नसेल तर तुम्ही चांगलं कर्म करत असाल तर साक्षात भगवंत बघत असतो, कारण त्यांचा सीसीटीव्ही कॅमेरा अख्ख्या जगावरती आहे. कुठे काय चाललंय, कोण कसं वागतं, कोण काय करतं, हे सगळं देवाला माहीत असतं. त्यामुळे आपलं कर्म जे आहे ते चांगलं असायला पाहिजे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, खूप सेवा करत असाल, खूप देवदेव करत असाल, पण तुमचं कर्म चांगलं नसेल ना तर देव तुमची सेवा एक टक्का सुद्धा स्वीकारत नाही. हे सुद्धा तेवढं सत्य आहे. तुमचं कर्म चांगलं असेल, तुम्ही जर आता आपण बघा, तुम्हाला लवकर जर धनवान व्हायचं असेल, तुम्हाला खूप पैसा प्रॉपर्टी कमवायचा असेल तर एकच उपाय करायचा. शंभर रुपये कमवत असाल ना त्यातले दहा रुपये गरजूवंतांना द्यायचे, ज्याला कपड्याची गरज आहे, ज्याला शिक्षणासाठी वहीची गरज आहे, ज्याला दोन टायमाचं अन्न मिळत नाही, ज्याला पाण्याची गरज, ज्याला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी त्याला त्या घेऊन द्या तुमच्या कमाईच्या पैशामधून. तुम्ही शंभर रुपये कमवता, दुसऱ्याला दहा रुपये द्या, दान करा. देण्याची वृत्ती असायला पाहिजे. तुम्ही लवकर धनवान होणार. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. शून्यातून विश्व, शून्यातून जग निर्माण केले आम्ही. कारण आम्हाला जे दिलंय स्वामींनी त्याच्यामधलं आम्ही खूप काही देणं पडतो आणि आम्ही देत नाही, आमची माऊली करतात. कारण माऊलींच्या मार्गावरती चाला, तुम्ही लवकर धनवान व्हाल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी खूप सेवा केल्या, पण तुम्ही दानच करत नसाल तर ती लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकत नाही, राहत नाही. त्यामुळे प्रत्येक महिन्याला दान करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही अन्नदान करा. ज्याला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ती ती गोष्ट तुम्ही तुमच्याकडून त्याला देण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं माहितीये का, समोरचा समोरच्याला भूक आहे पण अन्न मिळत नाही, पण तुम्ही अचानक त्या व्यक्तीला जाऊन तुम्ही जेवण दिलं तर ती व्यक्ती न कळत का होईना खूप मोठा आशीर्वाद देते आणि आशीर्वाद खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्हाला एक उदाहरण सांगते, तुमच्याकडे खूप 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 पैसा आहे, तुमचा अचानकच अपघात झाला रस्त्यावरती, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टर सांगतो की माझ्या हातामध्ये काहीच नाही, जे काय आहे ते त्याच्या हातामध्ये आहे. आणि मग आपलं जे काही पुण्य किंवा आपण एखाद्याचा आशीर्वाद मिळवलेला असतो तो आशीर्वाद त्यावेळेस आपलं जीवन वाचवण्यासाठी काम येतो. पण माणसाने आयुष्यभर पैसाच कमवला, कधी कोणाचा आशीर्वाद घेतला नाही, कधी कोणाची दुवा घेतली नाही, कधीही कोणासाठी चांगलं कामच नाही केलं, तर देव म्हणतो की मी का ह्याला जीवनदान देऊ. जर ह्याचं कसं असतं माहितीये का, आपण किती जरी वाईट काम केलं तरी पण वाईट कामापेक्षा आपलं पुण्य किंवा आपल्यावर डोक्यावरती आशीर्वाद किती लोकांचे असावे लागतात. आशीर्वाद हा पैसा देऊन विकत मिळत नाही. आज तुमच्याकडे दोन कोटी, तुमचा अपघात झालाय, पण तुम्हाला आज एका आशीर्वादाची, एका दुवाची गरज आहे, पण तो आशीर्वादच तुमच्याकडे नाहीये, तर तुमचं जगणं सुद्धा खूप अवघड असतं. तुम्हाला कोणी देव सपोर्ट करत नाही, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये तुमच्याबद्दल आशीर्वाद, तुमच्याबद्दल दुवा किंवा तुमचं पुण्य एक टक्का पण नाहीये. त्यामुळे आशीर्वाद हा तुम्ही कुणाला लाख रुपये देऊन आशीर्वाद विकत घेऊ शकत नाही. कोणाचाही आशीर्वाद मिळवण्यासाठी पैसे देऊन सुद्धा तो मिळत नाही, तो कमवावा लागतो आणि तो आपल्या चांगल्या कर्मानं, चांगल्या कार्यानं किंवा आपण चांगल्या सदृढ मनाने केलेली मदत असते, ते आपल्याला कितीतरी पटीने खूप मोठा आशीर्वाद देऊन नकळत जातात. त्यामुळे प्रत्येक वेळी सांगते की जेवढं आपल्याकडून एखाद्यासाठी चांगलं करता येईल तेवढं तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करा. तर ह्या अशा सेवा मी तुम्हाला ज्या सांगते त्या करून तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या सर्व गोड ताईंनो. खरंच तुम्हाला या सेवेचा अनुभव बऱ्याच ताईंना येतो, बऱ्याच ताई मला व्हॉट्सअपला पाठवतात, पण व्हॉट्सअप बघितलं जात नाही कारण आपलं सिस्टमवर काम आहे. व्हॉट्सअपवरती रिप्लाय करण्यासाठी आपल्याकडे स्टाफ आहे तुम्हाला, त्याच्यामुळे मी व्हॉट्सअपवर कोणाचे मेसेज बघितले जात नाही. त्यामुळे तुमचे जे काही अनुभव असतील ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून व्हिडिओच्या खाली नक्की शेअर करा, मी त्या कमेंट बघेल आणि तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. तसंच बऱ्याच ताई पूजा साहित्य ऑर्डर करतायत, त्यांना सुद्धा लवकरात लवकर डिलिव्हरी मिळत असते, कारण कुरिअर सर्व्हिस आमच्याकडे खूप छान उपलब्ध आहे. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत तुम्हाला कुरिअर सर्व्हिस मिळते. भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा लक्ष्मीची सेवा पोहोचली. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की लंडनचे दादा भेटले आम्हाला आणि लंडनपर्यंत धनलक्ष्मी कुंचन ताईने ऑर्डर केला. सेम ताईंची प्रॉब्लेम होता, तर ताईंचा ताई म्हटले की माझा तीन महिन्याच्या सेवेतूनच खूप काही गोष्टी चांगल्या झाल्या. म्हणजे लंडनमध्ये जर ही धनलक्ष्मी कुंचन सेवा होत असेल तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा आणि तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन हवा असल्यास सिद्ध करून मी माझ्या हाताने, पूजा करून मी माझ्या हाताने अगदी तुम्हाला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. तसंच बघा धनलक्ष्मी कुंचन आपल्याला काल दोन हजार आलते, आज तीन हजार म्हणजे पाच ते सहा हजार क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला तो अगदी घरपोच मिळणार आहे, कारण आत्ताचा जे लॉट आहे तो आम्ही खूप मोठा बनवून घेतलेला आहे एकदमच. त्यामुळे सगळ्यांची काल पूजा झालेली आहे, तरी ज्यांची राहिली त्यांची सुद्धा पूजा आपल्याकडे चालू आहे. तुम्हाला विधिवत पूजा करूनच मी देणार आणि त्या सेवेचं फळ शंभर टक्के तुम्हाला मिळणार, कारण मी एवढ्या सेवा केल्या आणि मी सुद्धा प्रार्थना करते माता लक्ष्मीला की जे धनलक्ष्मी कुंचन ज्या ताईंच्या घरी चालले त्या ताईंना सुद्धा तुमच्या सेवेचा कृपा आशीर्वाद मिळू दे. ज्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांना धन, ऐश्वर, वैभव सगळं काही मिळू दे, हीच मी आईंच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला तो तुम्हाला तो पाठवण्यात येतो कुरिअरच्या माध्यमातून. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रत्येक वेळी नंबर देते बरं का, तुम्ही असे कमेंट नका करू की नंबर नाहीये, कारण नंबर स्क्रीनवर तुम्हाला देत नाही. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असतो, तो घ्यायचा आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा. Eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. आणि पेमेंटचा नंबर जो आहे तो विचारूनच पेमेंट करायचा आहे, पेमेंटचा नंबर दुसरा आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी सेवा करा, सेवेकरी घडवा. तुम्हाला जर खूप चांगले अनुभव येत असतील, तुम्ही जर खूप छान सेवा करताय, तुमचं कल्याण होत असेल तर असा विचार करा की माझ्यामुळे अजून चार जणांचं चांगलं होऊ दे, त्यांना सुद्धा माता लक्ष्मींचा आणि स्वामींचा आशीर्वाद मिळू दे अशी प्रार्थना करा. आणि सर्वांनी सदैव खुश राहा, आनंदी राहा. तुमच्या घरातलं वातावरण सुद्धा सकारात्मक आणि मंगलमय आणि आनंदी राहो, हीच मी स्वामी माऊली आणि आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते.